भिंगार रोड बेलेश्वर चौक या ठिकाणी मोकळ्या पटांगणात काही जण गांजा विक्री आणि खरेदी करण्याच्या उद्देशानं येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी पोलीस उपाधीक्षक गजेंद्र इंगळे यांना मिळाल्यानं बेलेश्वर पटांगणात सापळा लावला असता त्या ठिकाणी दोन जण त्यांच्याकडील मोटरसायकलजवळ संशयितरित्या थांबलेले असताना दिसले. मोटरसायकल पांढऱ्या रंगाची गोणी वायरनं बांधलेली दिसली. त्यांना जागीच पकडून त्यांचं नाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव संभाजी छगन गर्जे, विजय अनिल साळे असं सांगितलं. या दोघांची गाडी, त्यांच्या गाडीची पंचांसमक्ष पांढऱ्या रंगाच्या गोणीची झडती घेतली. त्यामध्ये उग्र वास असलेला हिरव्या रंगाचा अंमली पदार्थ गांजा आढळून आला. या गांजाबाबत संभाजी गर्जे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की विजय अनिल साळवे यांच्याकडून हा गांजा विक्री करण्यासाठी विकत घेतला आहे. तरी त्यांच्याकडे आढळून आलेल्या मुद्देमालाचे 95,500 रुपये किमतीचा हिरव्या रंगाचा गांजाचे उग्र वास येत असलेला पदार्थ, त्याचं वजन 9.550 किलोग्रॅम, प्रत्येकी 10,000 रुपये किलो याप्रमाणे किमतीचं 15,000 रुपये किमतीची हिरो होंडा CD don क्रमांक MH 16 83515 या क्रमांकाची असा एकूण 1,10,500 रुपये किमतीचा मुद्देमाल येण्याप्रमाणे या वर्णनाचा किमतीचा मुद्देमाल सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी जप्त केला.